मुलांचा टिफिन असो किंवा सकाळचा नाश्ता किंवा सायंकाळच्या वेळी काहीतरी चटपटीत खायची इच्छा, तर ही रेसिपी ट्राय करून बघा, सगळेच आवडीने खातील. तर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये ते 2 ही ब्रेड टाकून घेत आहे. 2 ते 3 ब्रेड यामध्ये असे टाकून मिक्सरला एकदम अशी आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची. जितकी छान बारीक होईल तितकी छान करा. बघा मस्त इथे पावडर बनवून तयार आहे. तर आता हे बटाटे मी ते उकडून घेतलेत, साधारणतः 4 ते 5 बटाटे आहेत. आता हे बटाटे ना हाताने मॅश करूया. आता साईडला माझं पिल्लू बसलं आहे, तेही कॅमेरा ऑन चालू बंद चालू बंद करत आहे आणि त्यामुळे कॅमेरासुद्धा हलला आहे. तर तेवढ्या वेळामध्ये माझं सगळं बटाटे असे बारीक मॅश करून झालेले. आणि आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, मिरची, त्याचबरोबर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घाला. तुम्ही यामध्ये तुम्हाला जेवढे व्हेजिटेबल्स आवडतात ते तुम्ही घालू शकता. गाजर, मटार जेवढे आवडतात तेवढे घाला. यामध्ये सुके मसाले घालायचे, त्यामध्ये हळद, थोडीसं लाल मसाला, गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर आणि जो आपण ब्रेडचा चुरा करून घेतला होता ना तो पण घालून मस्तपैकी असं याला छान असं मळून घ्यायचं आहे. जर ब्रेडचा चुरा घालायचा नसेल तर तुम्ही ते मक्याचा जो चुरा असतो ना तो देखील घालू शकता. खूप छान मस्त लागतो. त्याचबरोबर मस्त रेसिपी आहे. तर आता सगळं हे व्यवस्थितपणे मिक्स झालं की याची आपल्याला अशी टिक्की बनवून घ्यायची. मी कशा प्रकारे बनवते व्हिडिओमध्ये नक्कीच पहा. तर हे पहा, इथे मी 5 ते 6 टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, एका डब्यामध्ये मी अर्धी वाटी मैदा घेतला आहे. मैद्याऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तरीही काही हरकत नाही. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याची आपल्याला एकदम मीडियममध्ये स्लरी बनवून घ्यायची. तर जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, एकदम मध्यम. तर तुम्ही पाहू शकता अशी याची मी स्लरी बनवून घेतलेली. आणि आता काय करायचं आहे, जी आपण टिक्की बनवून घेतली ना ती यामध्ये आपल्याला डीप करायची, छान बुडवून घ्यायची. आणि परत आणखी मी 2 ब्रेड मिक्सरला बारीक करून घेतलेत आणि या ब्रेडच्या चुऱ्यामध्ये ही टिक्की अशा पद्धतीने बुडवून घ्यायची. अशाच करून सगळ्या टिक्क्यामध्ये अशा डीप करून परत ब्रेडच्या चुऱ्यामध्ये डीप करून आपल्याला असा ह्याला चुरा लावून घ्यायचा आहे. तर पहा इथे सगळ्या टिक्कीला हा चुरा लावून झालेला आहे. आता काय केले, तेल गरम करून घ्यायचे छान असं आणि सगळ्या टिक्क्या यामध्ये टाकून घ्यायच्यात. मस्तपैकी ते आपली बटाट्याची याला टिक्की म्हणा किंवा कटलेट म्हणा, तुम्ही याला काय नाव देताल कमेंटमध्ये पण नक्की सांगा. तर हे आहे आपले आलू टिक्की किंवा aloo cutlet. मस्तपैकी ते आपल्याला कमी गॅसवर याला तळून घ्यायचे. जितकं कमी गॅसवर तळू तितकं आतून व्यवस्थित तळलं जातं. वरतून असं क्रिस्पी आणि आतून असं नरम लागतं हे खाण्यासाठी. नाश्त्याला किंवा सायंकाळच्या वेळी तुम्ही नक्कीच बनवू शकता. चहाच्या वेळी असं काहीतरी खायचं असेल कुरकुरीत तरी नक्कीच ट्राय करा. तर पहा तुम्हाला आवाज याचा ऐकूच येत असेल, कसा असा कुरकुरीत ही टाकताच अशी एकदम असा खडमखडम आवाज येत आहे ना, म्हणजे ते एकदम असं क्रिस्पी आणि एकदम कुरकुरीत झाले. खाण्यासाठी तर खरंच एक नंबर लागत होतं. माझ्या घरातल्यांना तर एवढं खूप आवडलं ना, त्यांनी एवढं कौतुक केलं. तुम्ही पण तुमच्या घरातल्यांसाठी असं नक्कीच ट्राय करू शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा तितकीच मस्त रेसिपी आहे, खाण्यासाठी सुद्धा तितकीच पौष्टिक आहे. रेसिपी कशी वाटली तेही सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक.